आज सकाळी पावणे दहाच्या दरम्यान त्या एस पी चा थि चोकअप झाल्यामुळं तिथं स्फोट झाला नुकसान झालेलं आहे सुदैवानं मनुष्यानी किंवा भाजने असा प्रकार घडला नाही त्या एस पीच्या परिसरामध्ये कॉन्ट्रॅक्टरचे लोक होते त्यापैकी एक व्यक्ती एक पक्कड घेऊन वर निघालेली होती त्या स्फोट झाल्यानंतर त्यानं वरून उडी मारली ते साधारणपणे अकरा बारा फुटाने उडी मारली त्याला थोड लागलेला आहे जातो तिथं काही काम चाललं होतं आणि ते काम चालू असताना तिथे दोन कामगार होते ते सुद्धा भीतीमुळं गडबडले आवाज झाला आणि ते पळत असताना त्याने उडी मारली किंवा कोण त्यातलं पडला असेल त्यामध्ये परंतु ते दोघं आहेत त्यापैकी एकाला काय विशेष लागणार एकाला फक्त छातीला बरगड्याला सॉरी बरगड्याला मार लागलेला आहे आणि त्याचा एक्स रे काढायचं काम झालेलं आहे पण मी आमच्या यंत्रणेमार्फत सूचना आहे की सर्व सोनोग्राफी त्या तिथं करा जर का कुठं काही फ्रॅक्चर कोणाचं असेल पायाचे सुद्धा एक्स रे काढा जर फ्रॅक्चर असेल काय असेल का त्याच्यावर उपचार करा तिन्ही कामगार हे उत्तर प्रदेशच्या भागामधले आहेत बोलतायत व्यवस्थित सर्व चांगलं त्या ठिकाणी आहे सुदैवानं कुठल्याही प्रकारची मनुष्यानी झाली नाही काही मीडियाच्या माध्यमातून बातमी फिरवली जाते की सायबरी कारखाने स्फोट झाला काही मजूर भाजले वगैरे असं काही घडलेलं नाही आणि कारखान्याच्या सर्वच फेमासीसमध्ये अशा प्रकारची काळजी ही घेतली जाते कायद्याप्रमाणे घटना घडल्यानंतर पंधरा मिनिटांमध्ये फॅक्टरी इन्स्पेक्टर आणि बॉयलर इन्स्पेक्टर यांना आम्ही मेल दिले आहेत की अशा प्रकारची घटना घडलेली आहे त्यामुळं लोकांनी काय सन्मान्य सभास शेतकऱ्यांनी घाबरून जायचं काही कारण नाही हा प्लॅन्ट अजूनही चेंज ओव्हर झालेला नाही आपल्या ताब्यात आलेला नाही की जबाबदारी हे कॉन्ट्रॅक्टरची जबाबदारी त्या सर्व ठिकाणी आहे आम्ही सर्वजण त्यांना ते काम चांगलं व्हावं यासाठी आम्ही देखरेख ठेवत हो असतो त्यातूनही दोन